नुकत्याच काही मुलांच्या शाळा सुरू झाल्यात आणि काहींच्या शाळा सुरू होणार आहे. आता शाळा सुरू होणार म्हटलं की प्रत्येक घरामध्ये एकच लगबग असते, ती म्हणजे डब्बा घ्यायचा, ड्रेस घ्यायचे, बूट, दप्तर, वह्या, पुस्तकं आणि त्याचबरोबर बॉटल, या सर्व गोष्टींची खरेदी करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मानलं जातं ते म्हणजे जेवणाचा डब्बा आणि पाण्याची बॉटल नवीनच हवी असं प्रत्येक मूल म्हणतं आणि अशा वेळी आईवडिलांना त्या घ्याव्याच लागतात. पण एक गोष्ट तुम्हाला माहीत असेल, आपण सगळ्यांना बोलताना ऐकतो प्लास्टिक खूप घातक आहे, प्लास्टिक खूप हानिकारक आहे. पण घेताना आपण रोज आपल्या मुलाला प्लास्टिकच्याच डब्यात जेवण देतो, प्लास्टिकच्याच बॉटलमध्ये पाणी देतो आणि हे अत्यंत म्हणजे अत्यंत हानिकारक आहे, घातक आहे. तर ते कसं घातक आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता जेव्हा आपण एखादा प्लास्टिकचा डब्बा खरेदी करतो, म्हणजे मुलांची अशी इच्छा असते की आम्हाला प्लास्टिकचाच डब्बा पाहिजे किंवा ज्याच्यावरती नवीन नवीन चित्र येतात की जसं डोरेमोन असेल, स्पायडरमॅन असेल, असे वेगवेगळे प्लास्टिकचे जे डब्बे आहेत ना ते खूप कमी किमतीमध्ये मिळतात, पण हे वापरताना खूप लवकर खराबसुद्धा होतात. आपण जर एक स्टीलचा डब्बा, म्हणजे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आईवडिलांनी आपल्यासाठी जो स्टीलचा डब्बा घेतला असेल तो अगदी आपण 10वी 12वीपर्यंत तोच डब्बा वापरला असेल. एकदाच आईवडिलांनी आपले 100-200 रुपये त्या डब्यावरती खर्च केले असतील आणि तोच डब्बा आपण 10-15 वर्ष सहजरित्या वापरतो आणि तरीसुद्धा त्या डब्यांना काहीच होत नाही. तर जेव्हा मुलं हट्ट करतात की मला हाच डब्बा पाहिजे, तोच डब्बा पाहिजे, तर बघा हट्ट पूर्ण करणं हे आईबापांचं कर्तव्य असतं. पण जे हट्ट त्यांच्यासाठी हानिकारक असतील ते हट्ट आपण पुरवू नयेत असं माझं तरी मत आहे. सध्याच्या काळामध्ये पूर्ण प्लास्टिकमध्ये काही डब्बे येतात जे की अतिशय स्वस्त असतात. तर जेव्हा ते डब्बे त्याच्यावरती वेगवेगळे डिझाईन असते किंवा वेगवेगळे चित्र असतात किंवा त्या डब्यांचा वेगवेगळा आकार असतो, जे प्लास्टिकचे डब्बे आहे त्यांना तो आकार देण्यासाठी खूप घातक असे रसायनं वापरलेले असतात जे की आपल्या मानवानेच बनवलेली आहेत आणि ही रसायनं खूप जास्त डेंजरस असतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला सकाळी शाळेत पाठवता, आईची खूप गडबड असते आणि अशा वेळेमध्ये ती गरम गरम भाजी म्हणा, गरम गरम चपाती म्हणा किंवा इतरही काही नवीन नवीन पदार्थ बनवते आणि तेच गरम पदार्थ जेव्हा त्या डब्यामध्ये घालून देते तेव्हा हे रसायनं जे असतात ती थोडी थोडी करून आपल्या मुलाच्या शरीरामध्ये जातात आणि याचा इफेक्ट काय होतो तर याच्यापासून कॅन्सर होतो. आता लगेच आपल्याला कॅन्सर होणार नाही आहे किंवा लगेच आपल्या मुलांना कॅन्सर होणार नाही, पण या गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू घडतात. जसं मूल पाण्यात भिजल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी सर्दी होते आणि आपल्याला कळतं की हां, याला पावसात भिजल्यामुळे किंवा पाण्यात भिजल्यामुळे सर्दी झाली. पण जेव्हा असं प्लास्टिकमधून तो खातो, पूर्ण 10 वर्ष तो प्लास्टिकमधून खात राहतो आणि नंतर जेव्हा आपण कधीतरी काहीतरी आजार होतो त्यावेळी विचारायला जाऊन किंवा त्यावेळी विचार करून उपयोग नसतो. त्यामुळे प्रत्येक पालकांनी सावध होण्याची गरज आहे, ती म्हणजे आपल्या मुलांना प्लास्टिकची बॉटल, प्लास्टिकचा डब्बा न देता स्टील जास्तीत जास्त रेफर करा. जितकं जास्तीत जास्त तुम्हाला स्टील वापरता येईल तितकं स्टीलचा यूज करा, कारण जे तुम्ही प्लास्टिक वापरत आहात ते आपल्या मुलांसाठी खूप हानिकारक आहे, खूप घातक आहे आणि काही गोष्टी होऊन गेल्यानंतर बोलण्यात काहीच पॉईंट नसतो. आता सध्याच्या काळामध्ये बघा, पहिल्या बॉटल ज्या आहेत त्या प्लास्टिकमध्येच मिळायच्या आणि स्टीलमध्ये मोठ्यांच्या साईजच्या किंवा मोठ्यांना पाणी पिता येईल अशाच पद्धतीच्या स्टीलच्या बॉटल मिळायच्या. त्यातल्या त्यात स्टीलची बॉटल ही महागडी पडते म्हणून स्टीलच्या बॉटल कोणी वापरत नसायचं. अगदी 10-20 रुपयांमध्ये सुद्धा प्लास्टिकच्या बॉटल मिळतात म्हणून सर्वजण प्लास्टिकच्याच बॉटल यूज करतात. पण प्लास्टिकच्या बॉटलमधून जे काही आपली मुलं पाणी पितात आणि रोज रोज ते पाणी पितात त्याच्यापासून त्यांना खूप हानिकारक आहे, ते त्यांना खूप त्याच्यापासून त्रास होणार आहे. पण हे पुढे होईल, लगेचच आपल्याला काही दिसत नाही म्हणून आपण मुलांना त्याच वॉटर बॉटल किंवा तेच टिफिन बॉक्स देत आहोत. तर याच्यापासून सावध होण्याची गरज आहे आणि आपल्या मुलांना टिफिन बॉक्स असेल किंवा वॉटर बॉटल असेल तर या स्टीलच्याच देण्यात याव्यात. आता वॉटर बॉटलमध्ये म्हणाल तर अगदी छोटी मुलं असतात तर त्यांना पाणी पिता येत नाही, ओढून स्ट्रॉने पाणी प्यावं लागतं. बऱ्याच वेळा काय होतं की या स्ट्रॉतून मुलं थोडं थोडं प्लास्टिक जे आहे किंवा त्या बॉटल ज्या आहे त्या चावतात, स्ट्रॉ जो आहे तो चावतात आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्या पोटामध्ये प्लास्टिक जमा होतं किंवा प्लास्टिक थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जात राहतं. हे त्यांच्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. आणि सध्याच्या काळामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, अगदी आईचं दूध असेल, पिण्याचं पाणी असेल, आपण जे अन्न खात आहोत ते, त्याच्यामध्ये सुद्धा प्लास्टिक आढळतं. याचं कारण काय की जे आपण प्लास्टिक जुनं झालेलं प्लास्टिक फेकून देतो ते छोटं छोटं बनत जात अगदी कमी कमी साईजमध्ये होतं आणि ते कधीतरी अशा पद्धतीचं बनतं की जे आपल्याला मातीमध्ये टाकलं तर दिसणार नाही किंवा पाण्यामधून, अन्नामधून ते जर आपल्या अन्नामध्ये गेलं तरीसुद्धा ते आपल्याला दिसत नाही. अशा पद्धतीने आपल्या पोटामध्ये ऑलरेडी प्लास्टिक जात आहे, परंतु आपण अशा पद्धतीची चूक करून प्लास्टिकच्या डब्यांमध्ये मुलांना जेवण देऊन आणखी मोठी चूक करत आहोत. ते मुलांसाठी खूप हानिकारक आणि खूप घातक ठरणार आहे हे आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण ही चूक करत आहोत. तर नव्याने ज्यांची ज्यांची मुलं शाळेत जाणार आहे किंवा ज्यांच्या मुलांची शाळा सुरू होणार आहे आणि त्यांनी डब्बे घेण्याचा विचार केलेला आहे, बॉटल्स घेण्याचा विचार केलेला आहे, तर अशावेळी कृपया करून आपण प्लास्टिक न वापरता जास्तीत जास्त स्टील वापरण्याचा प्रयत्न करा. आता आपण प्रत्येक गोष्ट, बरेच जण म्हणतात की गव्हर्मेंटने प्लास्टिकवरती बंदी आणायला पाहिजे, पण या गोष्टी त्यांच्याकडून होत नाही आहे, तर आपण स्वतः या गोष्टी बदलायला सुरुवात केली पाहिजे. कारण आपल्या मुलांना काही झालं किंवा आपल्या स्वतःला काही झालं तर गव्हर्मेंट आपल्यासाठी नाही येऊ शकत किंवा ते आपल्यासाठी काहीच नाही करू शकत किंवा ते आपल्याला बघू नाही शकत. पण आपण नक्कीच आपल्या मुलांचं भवितव्य जे आहे, मुलांचं आरोग्य जे आहे ते सुरक्षित ठेवू शकतो. आता तुम्ही जर प्लास्टिकचा डबा वापरत असाल तर प्लास्टिकचा डब्बा जो आहे त्याच्यामध्ये जेव्हा गरम भाजी भरली जाते तेव्हा त्या भाजीमध्येच काही रसायनं जे आहे ते उतरतात आणि ती पोटामध्ये जातात. त्याचबरोबर प्लास्टिकच्या डब्यांची जी झाकणं असतात तर बघा ते झाकणांना छोट्या छोट्या खाचा असतात आणि या खाचांमध्ये सुद्धा आया बघत असतील जेव्हा घासत असताना अन्न अडकलेलं असतं. कधीकधी हे अन्न तसंच अडकून बसतं आणि हे अन्न जे आहे त्याचा वास येतो आणि त्याचबरोबर हे शिळं अन्न जे आहे ते कधीकधी चुकून माकून मुलांच्या पोटामध्ये जाऊ शकतं. तर याचीसुद्धा आपण खबरदारी घेतली पाहिजे. आपले स्टीलचे डबे बेस्ट आहेत हे आपल्या सर्वांना माहीत असून पण आपल्या मुलांच्या हट्टापायी आपण ते त्यांना प्लास्टिक डबे देत असाल, पण हे अजिबात करू नका. आणि दमट हवामानामध्ये प्लास्टिकच्या डब्यामध्ये जर अन्न बराच वेळ राहिलं तर त्याला वास येतो किंवा ते खराब होतं आणि प्लास्टिक कमी दर्जाचं असतं म्हणून याचा त्रास आपल्याला जास्त होतो. जर स्टीलमध्ये असलं तर अन्न लवकर खराब होत नाही. त्याचबरोबर प्लास्टिकच्या डब्याचं झाकण जर बघाल तर ते कितीही घट्ट लावलं तरी त्यातून पदार्थ जे आहे ते सांडतात, डब्याबाहेर येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर डब्याची पिशवी, दप्तर किंवा बॅगसुद्धा खराब होते. स्टीलच्या डब्याचे झाकण घट्ट असतं आणि त्याच्यामुळे त्याला कड्यासुद्धा असतात आणि त्यातून सांडण्याची शक्यता कमी असते. त्याचबरोबर प्लास्टिक वापरण्याचा सर्वात चुकीचा म्हणजे सर्वात महत्त्वाचा तोटा म्हणजे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आहे. प्लास्टिकमुळे पर्यावरणाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आपण वापरत असलेल्या प्लास्टिकचे अनेकदा विघटन होतच नाही आहे आणि प्लास्टिकचे डबे थोडा काळ वापरून टाकून दिले जातात. त्यामुळे पर्यावरणाची हानी होत असल्याने शक्यतो आपण प्लास्टिक वापरणं टाळायला हवं. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली असेल किंवा उपयुक्त ठरणार आहे. जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.